बरोबर बैठक लावून हे आकडेवारी हे सगळं आणि काही बाबतीमध्ये MPDA लावावं लागेल. तुमच्या या केसमध्ये सुद्धा MPDA लावावं लागेल. MPDA लावला का यांच्या प्रॉपर्ट्या जप्त, मग 300 कोटीपैकी जेवढं 100 कोटीचे होते, 50 कोटीच्या प्रॉपर्टी होतील, कुणाच्या काय होतील, तेवढ्या जप्त करून त्याचा निलाव करून सगळ्यात अगोदर कोणाचे 5,000 आहेत, कोणाचे 10,000 आहेत, 25,000 आहेत, 30,000 आहेत, त्यांचे सगळ्यांचे अगोदर पैसे द्यायचे आणि बाकीचे पैसे शारदा चिटफंड घोटाळा झाला होता बघा पश्चिम बंगालमध्ये, त्याचा सुद्धा मार्ग काढला गेला होता. तशी आपली रक्कम 5,000 कोटी रुपयापर्यंतची आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात छोटा ठेवीदार जो आहे त्याचे पैसे दिले पाहिजेत, कारण हे ठेवीमध्ये पैसे अडकल्यामुळं मुलीचं वाढतं वय थांबवता येत नाही, मुलीचं वाढतं वय थांबवता येत नाही, तिचं लग्न वेळेवर करावं लागतं. मुलींचे लग्न अडचणीत आले, अनेकांचे घर बांधकामाचं स्वप्न अधुरं झालंय, माझ्या लेकराबाळांचं शिक्षण कसं होईल हा प्रश्न त्यांच्या पुढं आ वासून उभा राहिलेला आहे. म्हणून या बाबीमध्ये मार्ग काढण्यासाठी आणि ती तुमची राजस्थानी मल्टीस्टेट, जिजाऊ मासाहेब, त्याच्यानंतर साईराम, शुभ कल्याण, शुभ कल्याण, हा हा 700 कोटीचं एकट्या dnyanraddhaमध्ये आणि 1300 कोटी बाकी सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये, 1300 कोटीपैकी 300 कोटीचा वाटा आपला आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये मार्ग काढावा लागेल. राज्य सरकार, केंद्र सरकार, मी लगेच निघेल असा मी काही थातुरमातुर शब्द तुम्हाला देणार नाही, परंतु याच्याला मार्ग काढावाच लागेल. कारण शेतकरी म्हणजे लोकांची, छोटा व्यापारी असेल, आमचे रिटायरमेंटचे रिटायर लोक याच्यामध्ये जास्त येतात. त्याचं कारण असं आहे की 2% किंवा 3% जर लालच दाखवलं तर मग आमचे ज्येष्ठ नागरिक म्हणतात पटापटा इकडं चला, कारण महिन्याला माल जरा जास्त मिळतोय. अशा पद्धतीचे आशेवर लोकांनी राजस्थानी मल्टीस्टेटमध्ये पैसे ठेवले, तेव्हा या सगळ्या लोकांचे पैसे कसे मिळतील, याला कसा मार्ग काढायचा, हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत आपण जाऊ. सचिन फार चांगला पोरगा आहे, जाधव सर इथं आहे, केशव आहे, केशव चांगला निर्भीड आहे आमचा केशव, न घाबरणारा केशव आहे जरा बरं का. आणि घाबरायचं बिबरायचं काय कोणाला, एवढे लोक आले, हे काय कमी लोक आले का? हे फडके दाखवणाऱ्यांना म्हणावं इथे येऊन बघा लोक किती बस, तुमचेच परळीचे लोक आहेत. अरे बाबा हो, हे काही योग्य नाही. राजस्थानीचं हा 23% इंटरेस्ट दाखवला होता का?
बाबो,
15%, 18%, 22%.
23%, 13%, 13% ठीक आहे. यांनी मला दाखवलं 22.50%. नाही नाही, वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळं असेल. जो अंदर से ज्यादा रखता है उसको ज्यादा बोला होगा. असं आहे.
अंबाजोगाईचे चाटे साहेब.
म्हणजे प्रलोभन काय दाखवावं? 13 टक्क्याचं ऐकलं, 14 टक्क्याचं ऐकलं, 16 टक्क्याचं ऐकलं, पण 22.5 टक्क्याचं म्हणजे 22.50 टक्क्याचं पहिल्यांदा ऐकतोय. हे असले आश्वासनं दिली आणि विनाकारण पैसे लोकांचे ह्या लोकांनी बुडवले. अरे माझ्यासारख्या माणसाला 4 जरी झाली तरी रात्रभर झोप येत नाही. अरे बापरे, शेतकऱ्यांचं पेमेंट आपण केलं नाही, कसं काय पेमेंट नाही झालं, 4 तारखेला झालंच पाहिजे. इतकं व्यवहारामध्ये चोख राहावं लागतं. तसं इथले जे आता ते राष्ट्रवादी काँग्रेसचेच पदाधिकारी, 17-18 संचालक सुद्धा मला वाटतं त्यांचेच असतील. त्या 18 संचालकांनी सुद्धा एखादी बादलीभर पाणी आणावं आणि बुडबुडा बंद होऊस तर वर काढूच नाही. आ तुम्ही कशाला लोकांचे पैसे घेतले? बादली भर नाही, पाऊन बादली आणायची, फुल सुद्धा नको. पाऊन बादली घ्यावा आणि पूर्ण बुडवावा, आणि जेव्हा बुडबुडा बंद होईल तेव्हा मुंडकं वर काढावा.